नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, धनु राशीची कुंडली पत्रिका तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. त्यामध्ये तुमची नववी राशी धनु आहे आणि तुमच्या चौथ्या घरामध्ये गुरु महाराज अठरा तारखेला अठरा ऑक्टोबरला विराजमान होणार आहेत. हे सगळ्यांसाठी सारखं आहे. नवव्या राशीत चौथ्या घरात गुरु महाराज, याचे काय शुभ अशुभ परिणाम होतील ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु मित्रांनो, सगळ्यांची कुंडली पत्रिका सारखी नसते, कारण नवव्या घरात धनु आहे तुमची स्वतःची राशी आणि चौथ्या घरात म्हणजे तुमच्या चौथ्या घरात गुरु महाराज आहे. पण बाकी जे घरं तुम्हाला रिकामे दिसत आहेत त्यामध्ये वेगवेगळे ग्रह वेगवेगळ्या व्यक्तीचे असतात, म्हणजे त्याच्यामध्ये बदल असतो. त्यामुळे प्रत्येकाचे शुभ अशुभ परिणाम त्याच्या प्रत्येकाच्या कुंडलीवर निर्धारित असतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त जाणून घेणार आहोत धनु राशीसाठी चौथ्या घरात गुरु महाराज आहेत तर त्याचे काय परिणाम होतील. प्रिय धनु राशीच्या जातकांनो, तुमचे आयुष्य एक प्रवास आहे. ट्रुथ, ग्रोथ आणि एक्सपेन्शन या तीन शब्दांवर चालणारं तुमचं आयुष्य आहे. आणि आता तुमच्या या प्रवासात पुन्हा एक नवा अध्याय सुरू होत आहे, कारण तुमच्या कुंडलीत गुरु चतुर्थ भावात विराजमान झाला आहे. चतुर्थ चतुर्थ भाव म्हणजे घर, मातृत्व, मनाची शांतता, स्थैर्य आणि गुरु म्हणजे ज्ञान, श्रद्धा आणि आशीर्वादाचा स्रोत. या दोन्हींचा संगम जेव्हा होतो तेव्हा आयुष्यात नवा अध्याय लिहिला जातो, नव्या पायावर उभं राहण्याचा काळ सुरू होतो. गेल्या काही काळात धनुराशीच्या लोकांनी खूप धावपळ केली. अस्थिरता, निर्णयांमध्ये गोंधळ आणि मानसिक थकवा त्यांना जाणवत होता. पण आता गुरु चतुर्थ भावात येऊन तुम्हाला सांगतो आहे, थांब, आता तुझं घर, मन आणि आत्मा पुन्हा बांधण्याची वेळ आली आहे. गुरुचा प्रभाव कसा राहील? घरात शांती, सौख्य, समृद्धी वाढेल. कुटुंबातील मतभेद मिटतील आणि एकत्रेचा भाव निर्माण होईल. आईकडून आशीर्वाद आणि भावनिक पाठबळ मिळेल. ज्यांना नवं घर किंवा वाहन खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी शुभ काळ सुरू होणार आहे. करिअर आणि कामाच्या क्षेत्रात गुरु तुम्हाला स्टॅबिलिटी, डायरेक्शन देईल. तुमचं काम आता एका ठिकाणी स्थिर होईल आणि त्याचबरोबर प्रतिष्ठा सुद्धा तुमची वाढेल. जोपर्यंत तुम्ही प्रामाणिक आणि धैर्यशील राहाल तोपर्यंत गुरुचा आशीर्वाद तुमच्या मागे उभा राहणार आहे. गुरुचा चतुर्थ भावातला प्रवास स्टेबल इन्कम आणि फिक्स्ड असेट गेन्स देईल. घर, जमीन किंवा मालमत्तेशी संबंधित लाभ तुम्हाला होईल. पण लक्षात ठेवा, गुरु महाराज धैर्य आणि संयम शिकवतात. आर्थिक वाढ हळूहळू येईल पण स्थिर राहील. हा काळ हार्ट हिलिंग फेज आहे, ज्यामध्ये नात्यांमध्ये काहीसा ताण होता तो आता हळूहळू मऊ होईल, कमी होईल. गुरु मनातील कठोरता वितळवतो आणि प्रेम पुन्हा फुलवतो. जर तुम्ही अविवाहित असाल तर योग्य व्यक्तीचा प्रवेश या काळात होण्याची शक्यता आहे. गुरु महाराज तुम्हाला तुमच्या मुळाशी जोडतील. ध्यान, जप, मंत्रसाधना या काळात अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तुम्हाला अंतर्मनातून एक आवाज ऐकू येईल, तुमचं खरं घर म्हणजे तुमचा आत्मा आहे. गुरु मनावर शांततेचा प्रभाव आणतो. ज्यांना एन्झायटी, रेस्टलेसनेस किंवा चेस्ट रिलेटेड समस्या आहेत त्यांना हळूहळू आराम मिळणार आहे. थोडं ध्यान, श्वसन साधना आणि पिवळ्या रंगाचा वापर फायदेशीर ठरेल. यासाठी तुम्ही दर गुरुवारी ओम गुरवे नमः या मंत्राचा जप आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, याने तुम्हाला फायदा होईल. धनुराशीच्या मित्रांनो, तुमचा गुरु आता तुमच्या घरात प्रकाश आणण्यासाठी आला आहे. भूतकाळातील बेचैनी संपवून तो सांगतो आहे, शांत हो, कारण आता तुझं आत्मिक घर तयार होतंय. हा काळ तुमचा आहे. श्रद्धेने, संयमाने, प्रेमाने पुढे चला. गुरुच्या कृपेने तुमचे जीवन स्थैर्य आणि आनंदाने भरून जाणार आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.